विवेकाच्या या स्टुडिओमध्ये शिक्षक दिनानिमित्त बालाजी तुरेवाले सर यांची खास मुलाखत घेण्यासाठी या स्टुडिओमध्ये आपण आला आहात सर. त्यानिमित्ताने या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जय भीम सर.
जय भीम.
सर, आज आपण देशामध्ये आदर्श शिक्षक दिन म्हणून आपण पूर्ण संबंध देशात आपण जो साजरा आज 5 सप्टेंबर करत आहोत सर. त्यानिमित्ताने लातूर जिल्ह्यात परिचित असलेले तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त बालाजी तुरेवाले सर या ठिकाणी अहमदपूर तालुक्यातील टाकळगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये ते शिक्षक आहेत आणि त्या शाळेला अनेक वेळेस उपक्रमशील शाळा म्हणून त्याला पुरस्कार प्राप्त झालेला आहे. या अनुषंगाने सर, आपण आपला जर पाठीमागचा इतिहास पाहिला तर त्यापूर्वी शाळेचे आणि शिक्षणाचे दार अनेक आपल्यासाठी खूप खडतर प्रवास होता. त्यानिमित्ताने तुमची जडणघडण आणि शिक्षणाचं ध्येय तुम्ही घेऊन पूर्वीच्या काळामध्ये शिक्षणाची एवढी सुविधा नव्हत्या, तरी त्या काळामध्ये तुमचं जे कार्यकाळ झालेला आहे, शिक्षण झालेलं आहे, तर ते कुण्या पद्धतीने झालेलं आहे आणि तुम्ही त्या अडचणीला मात करून पुढं कसं आला सर, या अनुषंगाने तुम्ही सांगायचं सर.
खरं तर गावकुसाबाहेरचं जे जगणं आहे ते गावकुसाबाहेरचं जगणं दारिद्र्यात खितपत पडलेलं आणि माझ्याही घरी माझ्या आईवडिलाच्या वाट्याला हे दारिद्र्याचं जगणं, दारिद्र्याचं जीणं आलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वेळेस उपाशी राहा पण आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना शिक्षित करा, शिक्षण द्या, हा जो मूलमंत्र दिला आणि हा मूलमंत्र माझ्या आईवडिलांनी शिरसावज्ञ मानून हातात शेणाची पाटी देण्याच्या ऐवजी शाळेची पाटी दिली. आणि माझ्या वाट्याला जे जगणं आलेलं आहे, माझ्या वाट्याला जे दारिद्र्य आलेलं आहे ते माझ्या मुलाच्या वाट्याला येऊ नये म्हणून त्यांनी मला शाळेत घातलं. खरं तर पहिली ते दहावीपर्यंत मी खूप भाग्यवान आहे की पहिली ते दहावीपर्यंत माझ्याच गावात शाळा आणि वयाची 6 वर्ष पूर्ण झाल्यावर मला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा रोकडा सावरगाव येथे वडिलांनी शाळेत टाकलं आणि तिथून माझा हा शिक्षणाचा प्रवास सुरू झाला.
सर, शिक्षण घेत असताना आपल्याला काय काय अडचण आलेली आहे सर?
मी मागाशी म्हणालो की गावकुसाबाहेरचं जे जगणं आहे ते जगणं अत्यंत दारिद्र्यात आणि गरिबीत पिचलेलं जगणं होतं आणि माझ्याही वाट्याला ते क्षण आले. पण आईवडिलाचा एकुलता एक लेकरू असल्यामुळं स्वतः त्यांनी हाल अपेष्टा सहन केल्या, पोटाला प्रसंगी चिमटा घेतला, पण त्यांनी मला कधी शिक्षण असेल, कपडे असतील, पुस्तकं असतील, कधीही मला त्यांनी कमी पडू दिलेलं नाही. ज्या ज्या वेळेस मी पुस्तकाची मागणी करेन, ज्या ज्या वेळेस मी वह्यांची मागणी करेन, पेनची मागणी करेन, त्या त्यावेळेस त्यांनी कधीही नकार दिला नाही. घरी कितीही अडचण असली, एक वेळेस त्यांनी घरातलं राशन वगैरे भरलं नसेल, एक वेळेस स्वतःला अंगभर कपडा घेतला नसेल, पण त्यांनी माझ्या शिक्षणाला कुठलीच कमतरता पडू दिली नाही.
सर, जगामध्ये कुठलेही आईवडील आपला मुलगा आपल्यापेक्षा मोठा झाला पाहिजे या जगातल्या प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं आणि ती स्वप्न तुम्ही पूर्ण केलं. पण त्यावेळेस सर शिक्षणाचे अनेक संधी असताना सुद्धा तुम्हाला शिक्षक व्हावं असं का वाटलं?
खरं तर जगात असा एकही बाप नाही की त्या बापाला आपला मुलगा मोठा व्हावा, आपला मुलगा कर्तृत्वान व्हावा असं कधीच वाटत नाही. असा एकही बाप जगामध्ये नाही आहे. आणि माझ्याही बापानं स्वप्न पाहिलं होतं की माझ्या मुलानं एक छानशी नोकरी करावी, आपला घर संसार पूर्ण करावा. एक छोटीशी स्वप्न होते. आणि या छोट्याशा स्वप्नाच्या पूर्ततेसाठी माझ्या आईवडिलांनी मला शाळेत घातलं. आणि शाळेत जेव्हा पहिली ते दहावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालं, खरं तर या पहिली ते दहावीपर्यंतचं जे शिक्षण आहे ते पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा रोकडा सावरगाव येथे. तत्कालीन माझे जे गुरुवर्य आहेत श्रंगारे सर असतील, जे की नवेगावचे श्रंगारे सर, ते मला पहिलीला शिकवायला होते. त्यांनीच माझ्या बोटाला धरून त्यांनी शिकवलं. आणि मग लहानपणापासूनच घरी जरी शिक्षणाचं वातावरण नसलं तरी आईवडिला जरी निरक्षर असले तरी त्यांचा सतत आग्रह असायचा की मुलांना शाळेतून आल्यानंतर लिहित वाचत बसावं. ते आग्रही असायचे. बरं, मी काय लिहितोय, मी काय वाचतोय हे त्यांना कळायचं नाही, पण आपलं पोरगं लिहित वाचत बसतंय यात ते समाधान मानायचे. आणि मी मात्र मन लावून दिलेला गृहपाठ असेल, दिलेला अभ्यास असेल, तो घरी आल्यानंतर पूर्ण करायचा. पहिली ते दहावीपर्यंतचा जो माझा प्रवास आहे, त्याचे पहिले 3 विद्यार्थी आहेत, त्या पहिल्या 3मध्ये मी नेहमीच असायचो. खरं तर मला जेव्हा 5वी ते 10वीसाठी मी बापूजी विद्यालय, जे की लोहारे सरांनी, आदरणीय DV Lohare सरांनी आमच्या गावामध्ये त्या संस्थेची, त्या शाळेची स्थापना केली. त्यामुळे माझ्याच गावाला नाही तर आजूबाजूच्या सगळ्या खेड्यातल्या विद्यार्थ्यांना अत्यंत सुंदर अशी ती शिक्षणाची सोय झाली. त्यावेळेतले माझे जे मुख्याध्यापक आहेत ते गोविंदराव कुक्काले सर, अत्यंत कडक शिस्तीचे, आणि तीच शिस्त आमच्या शिक्षकामध्ये असायची आणि शिक्षकामध्ये असलेली शिस्त आमच्या विद्यार्थ्यामध्ये ती अंगी बाणायची. त्यामुळं अभ्यासाची सवय जी लागली ती कायमचीच. आणि मग त्याच शिस्तीमध्ये वाढत गेल्यामुळं चांगल्या पद्धतीनं मी 10वी पास झालो. 10वी पास झाल्यानंतर खरं तर उच्च शिक्षण घ्यावं किंवा पुढे काय करावं हे काहीच कळायचं नाही. कारण कधी अहमदपूर आणि रोकडा सावरगाव हे 12 किलोमीटरचं अंतर, 13 किलोमीटर कधी आम्ही पुढे प्रवास केला नाही, दहावीपर्यंत कधी प्रवासच केला नाही.
एवढंच ते माहीतच नाही.
मग पुढं काय शाखा असतात, पुढं कुठलं शिक्षण असते हे काहीच कोणी मार्गदर्शन करणारं नव्हतं. पण त्यात एक मला आठवते की जेव्हा ही जी D.Ed जी आहे की जटमंगणी पटशादे, ज्याला आपण रोटीवरली बोटी म्हणतो, की सगळीकडं त्यावेळेस D.Ed.चा गवगवा सुरू होता की बाबा डिप्लोमा केलं की लगेच नोकरी लागते.
नोकरी लागेल.
आणि मग माझ्या आईवडिलांना त्यातलं काय माहीत नव्हतं, पण गावातले 4-2 मित्रमंडळींनी, जाणत्या मंडळींनी तो D.Ed करतोय, लवकर नोकरी लागेल. आणि माझ्याही मनात इच्छा होती की आपण शक्य तितक्या लवकर नोकरीला लागावं आणि आपल्या घरची जी आर्थिक परिस्थिती आहे ती परिस्थिती सुधारावी असं वाटायचं.
परिस्थिती आहे सुधारेल.
जेव्हा मी D.Ed.ला प्रवेश घेतला आणि ही मला इथे सांगायला आवर्जून एका माणसाचा नामोल्लेख, व्यक्तीचा नामोल्लेख करावा वाटेल की वसंतदादा पाटील म्हणून मला एवढ्या शिव्या दिल्या होत्या त्यांनी, तू D.Ed.ला का ॲडमिशन घेतलास म्हणून त्यावेळेस, आणि तू 11वी 12वीला ॲडमिशन घ्यायला पाहिजे होतंस.
बिलकुल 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 घेतलंच पाहिजे त्यावेळेस.
मला त्यावेळेस त्यांचा खूप राग आला.
हो.
आता मी 2 वर्ष D.Ed झाल्यानंतर लगेच नोकरी लागणार आणि ह्यांनी मला सांगतं की 11वी 12वी करण्याचा सल्ला द्यायचा, कारण ते माझं अज्ञान होतं.
नोकरी लागणार
कारण ती पुढची जी दृष्टी होती त्यांची ती दृष्टी वेगळी होती. पण ही दृष्टी केव्हा कळाली, जेव्हा मी नोकरीला लागून 4-5 वर्ष सेवा केल्यानंतर जेव्हा मला हे जग बघितलं किंवा ज्ञानाच्या कक्षा किती रुंदावलं, ज्ञान किती विस्तारलेलं आहे आणि ज्या सेवेच्या संधी आहेत, नोकरीच्या संधी आहेत, उच्च शिक्षणाच्या संधी किती मोठमोठ्या आहेत, हे जेव्हा कळायला लागलं तेव्हा वाटायला लागले की सरांचं ऐकलं असतं, दादांचं ऐकलं असतं तर निश्चितच अजून पुढचं काही आपणाला मोठे दुसरे स्वप्न साकार करता आले असते.
वेगळी होती, अजून पुढे कुठली नोकरी मोठी दुसरी नोकरी लागेल.
पण जे आहे त्यातमध्ये मी अत्यंत समाधानी आहे आणि सुखी आहे. एक शिक्षक झाल्याचा मला खरं तर खूप आनंद आणि समाधानी आहे सर.
सर, त्या काळामध्ये शिक्षण तर खूप घेतलं होतं तुम्ही, अनेक बाहेर पडलात आणि लगेच नोकरी लागलात. आणि सरांचा असं कदाचित असं हे असावं की बाबा एवढा हुशार विद्यार्थी, टॉपचा विद्यार्थी अजून पुढे शिकला तर ह्याच्यापेक्षा मोठा नोकरी लागू शकते. पण आज जर आपण दृष्टिकोन पाहिला तर आजही शिक्षकाचं स्थान खूप चांगलं आहे सर. आणि आपण कसं असते, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण खालीवरी तर असतेच, पण शिक्षणाशिवाय शिक्षकाशिवाय तर जगात म्हणजे कुण्याही कुणी त्याचा जे रस्ता दाखवणारा, प्रेरणा देणारा आहे, आजही त्याचं स्थान खूप उंचीवर आहे सर.
हो
म्हणजे अतिशय तुम्ही निर्णय चांगला घेतलात, नोकरी लागलात, आज आपलं कुटुंब आहे, आईवडिलाचे स्वप्न पूर्ण केलात. पण त्या काळामध्ये तुम्हाला आपल्याला असं आता जे नाव उल्लेख केला सर, अशा काही लोकांचा तुम्हाला मदत भेटली आहे का सर त्यावेळेस शिक्षणासाठी?
हो, शिक्षणासाठी बऱ्याच लोकांची मला मदत भेटली. खरं तर पहिलीपासून जी पुस्तकं असतील त्या काळात फक्त मागासवर्गीय विद्यार्थ्यांनाच गणवेश वगैरे दिला जायचा. सगळ्या विद्यार्थ्यांना आज आपण बघतो की शाळेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना 2-2 गणवेश दिले जायचे, पण तत्कालीन परिस्थितीमध्ये मागासवर्गीय विद्यार्थ्यांनाच फक्त गणवेश द्यायचे. पाठ्यपुस्तकही त्या काळात शाळेतूनच भेटायचे. पण जेव्हा मी दहावीला आलो असताना जी काही पुस्तकं असतात, खरं तर जे नवनीत असतील, अपेक्षित असतील, पुन्हा त्याच्या वेगवेगळ्या कार्यानुभव टाईप जी पुस्तकं आहेत नवनीतची, ती सगळी पुस्तकं मला कुक्काले सरांनी बोलून घेतलं आणि गेली, बाळू हे तू पुस्तकं अभ्यास कर. त्यांच्या ज्या मुली त्यांची मुलगी माझ्या पुढच्या बॅचला होती, त्यांची सगळी पुस्तकं त्यांनी मला दिली होती. त्याचबरोबर शाळेतले सगळे शिक्षक असतील, मला वेळोवेळी त्यांनी मदत केली आहे. मग वेगवेगळ्या शिष्यवृत्ती असतील, आता जे आपण बघतो की सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती, ती मला पाचवीपासूनच ती शिष्यवृत्ती दिली जायची. त्या काळामध्ये जवळपास वर्षाला 600 रुपये, त्या काळची परिस्थिती म्हणजे 600 रुपये दिले जायचे. आणि अशा पद्धतीने मला प्रत्येकानेच मदत केलेली आहे, असंख्य आहेत.
मदत केली आणि तुम्ही त्याचा फायदा पूर्ण घेतलाय सर.
बरं, मी D.Ed असताना किंवा इकडं असताना, शाळेत असताना घरची परिस्थिती अत्यंत बिकट आणि म्हणून माझ्या गावात माझे वडील जिथे बसायचे, ज्या कुटुंबामध्ये, कुटुंबापाशी, ते म्हणजे रंगराव बोडके पाटील, त्यांनी वेळोवेळी माझ्या शिक्षणाला त्यांनी खूप मदत केली.
मदत
जेव्हा कधी वडिलाकडे पैसे नसायचे तेव्हा वडील त्यांच्याकडे जायचे आणि ते पैसे घेऊन यायचे आणि मग ते मला द्यायचे. बरं, त्यावेळेस किती असायचे? 5-10 रुपये, खूप मोठे वाटायचे ते 5-10 रुपये.
खूप झाले ते, खूप मोठे झाले हो.
पण परिस्थिती अशी होती की ते 5-10 रुपये मिळायचे नाहीत.
आणि ते सुद्धा परतफेड करणं खूप कठीण होतं. हो.
आणि मग अशा पद्धतीने अनेकांनी मला D.Ed असताना मला जी आर्थिक मदत आहे, समजा माझ्या गावचे एक पोलीस होते पुंडलिकराव जाधव म्हणून होते, ते D.Ed शासकीय अध्यापक विद्यालय उदगीरला असताना ते पोलीस म्हणून तिथे कार्यरत होते.
तुम्ही असं काही नावाचा उल्लेख करू शकता का सर? म्हणजे काय आठवतं असं?
जेव्हा केव्हा मला कधी पैशाची गरज पडली असेल, मग 1 रुपया असेल, 2 रुपये असेल, 3 रुपये असतील, 4-5, त्यांच्याकडे जायचं आणि हक्कानं मागायचं की मला पैसे पाहिजे, किती पाहिजे.
खूप झाले ते हो.
त्यांनी कधीच विचार केला नाही, जेवढे मागतील तेवढे पैसे दिले.
एकदम. <laughs>
पण D.Ed काळामध्ये जर बघितलं तर तिथले व्यंकटेश चौधरी सर असतील, शिंदे सर असतील, या सरांनी मला त्यावेळेस आर्थिक खूप मदत केली वेळोवेळी. आणि एकूणच जो मित्रपरिवार आहे तोही चांगल्या पद्धतीनं मला मदत करायचा, सहकार्य करायचा.
सर, आपला सेवा जी आहे ते आपली कुठं कुठं झाली, या कुठल्या कुठल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये झाली?
खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजतोय की माझा निकाल लागला 28 जुलैला आणि मी यशवंत प्राथमिक शाळा अहमदपूर ते निकाल लागण्याच्या अगोदरच 22 जुलै 1988ला शिक्षक म्हणून त्यांनी माझी निवड केली आणि 28 जुलैपासून त्यांनी माझं रेग्युलर जे पगार त्यांनी ते रेग्युलर काढला.
हो.
का ते एक वर्ष तिथं सेवा केली. त्यानंतर मी तिथून जालना जिल्हा परिषदेची एक निवड परीक्षा होती, जी निवड मंडळ येण्या अगोदर, प्राथमिक शिक्षकांची निवड करण्या अगोदर ते जिल्हा शिक्षण मंडळ परीक्षा घ्यायचं आणि मग जालना जिल्ह्यामध्ये मी ती परीक्षा दिली. तिथे जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील अंबरवाडी इथे
बरोबर.
प्रथम नेमणूक तिथं मिळाली. पण ते खूप गाव आणि ते नोकरीचं गाव खूप अंतर असल्यामुळे तिथं मी काही जॉईन झालो नाही. 8 दिवसानं लगेच मला जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा गोजेगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी इथली ऑर्डर आली.
पहिली ऑर्डर.
ऑर्डर आली आणि मग इथला राजीनामा देऊन, यशवंत प्राथमिक शाळेचा राजीनामा देऊन मी गोजेगाव येथे नियुक्त झालो. तिथं जवळपास 3 वर्ष सेवा केली. 3 वर्ष सेवा करून तिथून बदलीनं जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आटोळा येथे 1991ला आलो. तिथं जवळपास 5 वर्ष अत्यंत चांगली सेवा केली आणि तिथून मग बदलीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळेगाव येथे मी रुजू झालो. जवळपास 12 वर्ष तिथं त्या ठिकाणी सेवा बजावली आणि तिथून मग माझी बदली जिल्हा परिषद हायस्कूल किनगाव येथे झाली. तिथे 1 वर्षाची सेवा असतानाच मला प्राथमिक पदवीधर म्हणून प्रमोशन देण्यात आलं आणि प्राथमिक पदवीधर प्रमोशनमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळगाव का येथे मला नियुक्ती मिळाली. तिथून एक 7 वर्ष सेवा केल्यानंतर परत माझी बदली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजोटी इथे झाली आणि तिथून प्रमोशन झालं माझं मुख्याध्यापक म्हणून आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुणकी, तालुका जळकोट येथे मी जॉईन झालो. 1 वर्ष तिथं अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि मग तिथून 1 वर्षाच्या सेवेनंतर 2018ला परत मी या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळगाव कामखेड इथं आलो.
म्हणजे आता कार्य तुमचं चालू आहे.
तर असा एकूण हा सगळा कार्यकाळ जर बघितला तर जवळपास 36.5 वर्षाचा आजच्या दिवसापर्यंतचा हा माझा एकूण सेवेचा कार्यकाळ होतो.
हो. कार्यकाळ. हां.
36 वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे इमानी इतबारे ज्ञानदान करण्याचं काम मी केलेलं आहे.
नाही, त्याच्यामध्ये तुम्ही समाधान आहे.
हो, मी समाधान आहे.
तर टाकळगाव खूप शाळा आहे, विद्यार्थी खूप आहेत आणि आतापर्यंत तुमचे जे विद्यार्थी, लाखो विद्यार्थी तुमच्या हाताखालून गेलेले आहेत.
हो. हो.
मग असे काही विद्यार्थी तुम्हाला आठवतात का सर तुमच्या, म्हणजे कुठल्याही उच्च पदावर आहेत?
खरं तर अनेक विद्यार्थी उच्च पदावर आहेत. ज्या गोजेगावपासूनचा जो प्रवास सुरू झाला की टाकळगावपाशी येऊन थांबतो. पण त्या उच्च पदावर खरं तर प्रत्येकजण यशस्वी त्याचं पालकत्व स्वीकारतो. प्रत्येकजण म्हणतोय की हा मुलगा माझा आहे, मी याला शिकवलेला आहे.
घडवलंय. हां.
निश्चित तो अभिमानानं ऊर भरून येतोय. पण माझा एखादा विद्यार्थी जेव्हा बसस्टँडवर हमाली करतो तेव्हा कोणताही शिक्षक किंवा मी असेल, कोणी असेल की हा माझा विद्यार्थी म्हणायला
कमी, थोडंसं कमी.
थोडंसं कचरतो की हा माझा विद्यार्थी आहे म्हणायला.
करेक्ट.
पण एखादा डॉक्टर, इंजिनियर, वकील झाला असेल तर निश्चित त्याचा अभिमान सांगतो की हा माझा विद्यार्थी आहे.
तो अभिमानाने सांगतो की माझा
पण बसस्टँडवर हमाली करणारा विद्यार्थी माझा आहे म्हणायला तेवढं कचरत नाही.
म्हणजे तयार होत नाही.
खरं तर डॉक्टर झाले असतील, इंजिनियर, अनेक विद्यार्थी शिक्षक झालेत माझे, त्याची नावं मला सांगता येणार नाहीत. पण निश्चितच गावात जर तुम्ही चौकशी केली तर निश्चितच टाकळगावमध्ये माझे विद्यार्थी वैद्यकीय क्षेत्रामध्ये, त्यानंतर आटोळ्या येथे वैद्यकीय क्षेत्रात, इंजिनिअरिंग क्षेत्रात, शिक्षकीय पेशात, विविध क्षेत्रामध्ये आहेत. पण या सगळ्यापेक्षा मला वाटतं की मी माणूस म्हणून जे विद्यार्थी घडवले तर ते मला लाख मोलाचे वाटतात.
नक्कीच.
कारण गुणवान मार्कवानपेक्षा मला गुणवान विद्यार्थी घडवणं अधिक चांगलं वाटतं.
महत्वाचं.
कारण एक सुदृढ नागरिक, एक मूल्याधिष्ठित नागरिक घडवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
करेक्ट आहे सर. आपण अनेक पाहतो डॉक्टर, इंजिनियर करणारे, घडवणारे भरपूर आहेत. एक चांगला माणूस घडवणं देखील ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे सर.
हो.
आणि सगळे शिकलेत आणि सगळ्याच वर्गातले टॉपर होतील असं काही नसतंय, पण एक चांगलं जीवनामध्ये एक चांगला माणूस म्हणून सुद्धा वावरणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. सर, जिल्हा परिषद शाळाच्या तुलनेमध्ये आज प्रचंड स्पर्धा प्रायव्हेट शाळेची वाढली आहे. याच्यामध्ये असं पालकांचं आज मानसिकता असे राहत नाही जिल्हा परिषदला पाठवायचं, तर हे कशामुळे आज म्हणजे एवढा हे झालेला आहे सर?
खरं तर याला एकटा पालक किंवा एकटा शिक्षक किंवा शासन हे जबाबदार नाही. तर एकूण जिल्हा परिषदेच्या शाळेला जी आजची अवकळा आलेली आहे त्याची कारणं अनेक असले तरी मी माझ्या शाळेचं उदाहरण देतो की एक आदर्श शाळा म्हणून, एक उपक्रमशील शाळा म्हणून माझी आता ते नावारूपाला येते आहे.
होय, येतेच.
2023-24 पासून PM Shri शाळा म्हणून जे केंद्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे की जिल्हा परिषदेच्या असतील, शासनाच्या ज्या विविध शाळा असतील, आश्रमशाळा असतील, निवासी शाळा असतील किंवा नवोदय विद्यालय असतील, केंद्रीय विद्यालय असतील, या सगळ्या शाळांमध्ये काही निवडक ज्या शाळा आहेत त्यांना एक मॉडेल शाळा म्हणून एक विकसित करण्याचं त्यांनी धोरण ठेवलं होतं. आणि 23-24 पासून माझी जी शाळा आहे ते PM Shri पंतप्रधान रायझिंग स्कूल फॉर इंडिया या योजनेमध्ये दाखल झाले आहेत. आणि शासनाने विविध उपक्रमासाठी जे बजेट आहे, जे पैसे आहेत, ते पैसे एकदम शाळेच्या खात्यावर जमा करून वेगवेगळे जे उपक्रम आहेत ते उपक्रम राबवण्यासाठी ते प्रोत्साहित केलं जातं. तशा पद्धतीचं प्रशिक्षण आम्हाला दिलं जातं. आमचे सगळे शिक्षक त्या पद्धतीनं आम्ही काम करतो. हा एकूण बघितलं तर माझ्या शाळेचा हा सगळा जर प्रपंच बघितला तर अत्यंत गुणवत्ता माझ्या शाळेमध्ये आहे. एकतर अतिशय प्रगत असे जी की 21व्या शतकाकडे घेऊन जाणारी खगोलशास्त्रीय प्रयोगशाळा माझ्याकडे आहे. या खगोलशास्त्रीमध्ये मी प्रत्येक जे अवकाशातलं ज्ञान आहे त्या अवकाशातलं ज्ञान आपणाला प्रत्यक्ष कृतीतून, प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याची संधी, जे विज्ञान आहे एका अद्ययावत अशी अभिनव अशी प्रयोगशाळा माझ्याकडे आहे त्या ठिकाणी. आणि प्रत्यक्ष विद्यार्थी एक माझ्या शाळेला त्या ठिकाणी दिला.
सर्व शाळेला उपलब्ध आहेत का फक्त तुमच्या शाळेला? अच्छा, बाकीच्या होय.
आता मी तुमच्या विषयाकडे येणार आहे, मी प्रस्तावना याच्यासाठी करतोय की अतिशय गुणवत्ता आहे तिथे सगळे आहे.
पण काही असंख्य पालक आहेत असे. मी मागाशी म्हणलं की जवळपास 375 माझी शाळेची विद्यार्थी संख्या आहे.
संख्या. होय.
पण अजूनही मी माझ्या गावातल्या पालकांना 100% शाश्वती मी देऊ शकतो. अजूनही पालक एवढं गुणवत्ता देऊन असताना, एवढी चांगली शाळा असताना सुद्धा जे आजूबाजूला इंग्लिश स्कूल असतील किंवा इतर ज्या स्वयंअर्थसहाय्यित शाळा असतील त्या शाळेमध्ये प्रवेश घेत आहेत.
नाही, आता ते फॅटच झालं. हो.
म्हणजे या सगळ्या गोष्टीला एकूण गुरुजीच जबाबदार नाही, तर पालकाचीच मानसिकता अशी झाली आहे की ग्रामीण भागातल्या पालकाला प्रत्यक्ष वाटायला लागले की माझा मुलगा चांगल्या शाळेमध्ये शिकला पाहिजे आणि त्यासाठी माझी वाटेल ती खर्च करायची तयारी आहे.
शिकला पाहिजे.
आणि म्हणून अशा दृष्टिकोनातून एक जिल्हा परिषदेच्या शाळेकडे बघण्याचा नकारात्मक दृष्टिकोन पालकामध्ये निर्माण झाला आजच्या घडीला.
वाढलं. होय.
आणि कदाचित थोड्या प्रमाणात आम्हीही दोषी असू, कदाचित आम्ही प्रामाणिकपणे कधी ज्ञान देण्यामध्ये कमी पडलो असू आणि त्यामुळेच की काय की एकूण समाजाचा जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन थोडा नकारात्मक होत चालला आहे आणि त्यामुळं विद्यार्थी संख्या जी आहे ती जिल्हा परिषद शाळेत घटत चालली आहे. पण हे चित्र बदललं पाहिजे. आज मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की माझे असे असंख्य शिक्षक आहेत की जीव तोडून ते आज जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करतात, ते वेगळे उपक्रम राबवत आहेत.
नक्कीच. करतेच.
पालकांनी फक्त त्यांच्या जीव तोडून काम करण्याच्या वृत्तीवर त्या वेगळे उपक्रम विश्वास ठेवून जर त्या शाळेत शिक्षण दिलं तर मला वाटत नाही की बाहेरच्या जगताशी माझ्या जिल्हा परिषद शाळेतला विद्यार्थी कुठं कमी पडेल असं वाटत नाही.
नक्कीच. सर, आता हे आपल्याला जर बदलायचं असेल, पालकाचा दृष्टिकोन बदलायचा असेल, याच्यासाठी आपल्याला नेमकं म्हणजे आता पालक बदलला पाहिजे, विद्यार्थी बदलला पाहिजे का शिक्षक बदलला पाहिजे? म्हणजे आपल्याला जर पुन्हा आपल्याला जिल्हा परिषद अजून अजून त्याचं वैभव जर करायचं असेल आणि जे आज आपण झपाट्यानं जी प्रायव्हेट शाळा वाढत आहेत, मग यासाठी आपल्याला काय करावं लागेल नेमकं?
जिल्हा परिषदे शाळेचं वैभव जर
आणि शाळा जिल्हा परिषद टिकल्या पाहिजेत हे आपलं धोरण आहे.
जिल्हा परिषदेच्या शाळेला वैभव जर प्राप्त करून द्यायचा असेल तर अगोदर गाव आणि शाळा एकत्र आली पाहिजे.
हं.
गावातली जी व्यक्ती आहे, जे शैक्षणिकदृष्ट्या जागरूक आहेत, ज्यांना शिक्षणाबद्दल आस्था आहे, ज्यांना गावाबद्दल काहीतरी करण्याची प्रवृत्ती आहे, तळमळ आहे, या सगळ्यांनी जर शाळेमध्ये येऊन गुरुजी आणि शिक्षक यांच्याशी जर संवाद साधला आणि त्या संवादातून या शाळेतल्या ज्या नेमक्या चुकावर बोट ठेवण्यापेक्षा चांगल्या कामाचं कौतुक करून यापेक्षा आणखी काय काम करता येईल यासाठी प्रयत्न केले तर मला वाटतं की अतिशय उत्तम होईल.
हं. संवाद करून घेता येईल.
त्याचबरोबर शासनाची भूमिका थोडीशी बदलायला हवी, कारण शासनानं त्या जिल्हा परिषदेच्या शाळेकडं जे विशेष शिक्षक आहेत, आता आमच्या माध्यमिक ज्या शाळा आहेत, आता गणित इंग्रजीचा शिक्षक जर तिथे शासनानं नाही, एक 6 महिने जर रिकामी राहिली किंवा आता वेगानं आमच्यातले बरेच शिक्षक सेवानिवृत्त होत आहेत, त्या ठिकाणी तात्काळ जर जागा भरल्या तर निश्चितच जिल्हा परिषदेला वैभव, जिल्हा परिषद शाळेला वैभव प्राप्त होईल यात शंका नाही.
हं, हं. होय. नक्कीच सर. सर, आता आपण शेवटी जाता जाता आपण एका तरुण पिढीला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की जो कोणी दूध पिईल तो प्रशिक्षण करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि जगात कुठेही माणसाला शिक्षणाशिवाय पर्यायच नाही आणि जगाच्या पाठीवर शिक्षण घेतलेला माणूस तो उपाशी कुठं मरणार नाही. तर एक तरुण पिढीला जाता जाता एक आदर्श शिक्षक म्हणून आपण काय संदेश देणार आहात सर?
तर जाता जाता मी एवढंच म्हणेन, कारण नोकरीसाठी हे शिक्षण नाही. एक समाजातला चांगला माणूस म्हणून, घरातला एक चांगला मुलगा म्हणून, गावातला एक चांगला नागरिक म्हणून, देशाचा एक सुसंस्कृत नागरिक म्हणून घडवण्यासाठी आपण हे शिक्षण घेत आहोत. आणि हे घडवत असतानाच आपण आपल्या शिक्षणामधनं जे अर्थकारण आपणाला साधायचे, एक ज्याला आपण म्हणूया की बाबा वैद्यकीय असेल, इंजिनिअरिंग क्षेत्र, हे दोनच क्षेत्र नाहीत, असंख्य अशी क्षेत्र आहेत जे की तुमच्या आवडीचं असेल.
क्षेत्र.
त्या आवडीच्या क्षेत्रात जर तुम्ही मास्टरी कमवली, त्याच्यातलं जर मेरिट कमवलं, तर मला वाटत नाही की तुम्हाला आर्थकारणालाही तुमच्या अडचणी येईल आणि जीवन जगायलाही अडचणी आहे. तुम्हाला जे जे आवडते, फक्त एखादी गोष्ट चित्रकला असेल, एखादा अभिनय असेल, एखाद्या मेकॅनिक दुरुस्ती असेल, शेतीमधले वेगळे प्रयोग असतील, जे तुमच्या आवडीचं आहे ते प्रत्येकाने करावं. निश्चितच त्यामध्ये जर आपण प्रावीण्य प्राप्त केलं तर आपण कुठेही जगाच्या पाठीमागे राहणार नाही असं मला वाटतं.
नक्कीच सर, जगामध्ये जर सातत्य असेल आणि आपले प्रेम असेल, प्रयत्न असेल तर कुठेही कोणी कमी पडणार नाही आणि शिक्षण घेतल्यानंतर त्याचं वाया जाणार नाही. अतिशय तळमळीनं आपण जिल्हा परिषद शाळामध्ये शिकवलात, लाखो विद्यार्थी आपल्या हाताने घडत आहेत आणि एक तळमळ आपली सर्वांचीच आहे की आज प्रत्येक जे शासकीय कार्यालय आहे, शाळा आहे, टिकल्या पाहिजेत आणि थोडं समन्वय करून विद्यार्थी पालक करून आपल्या शाळेला परत वैभव कसं जिल्हा परिषदला येईल हे आपण प्रत्येकानं बघितलं पाहिजे. आणि जे आपला जीवनाचा प्रवास आहे त्या काळी जो अनेक संघर्ष केला, अनेकांनी मदत केली आणि त्या मदतीचं तुम्ही जे मदत केली त्याचं तुम्ही नक्कीच सोनं केलात आणि आपलं स्वतःचं आयुष्य, घरांचं वैभव हे परत तुम्ही मिळवून दिलात. आणि ज्या ज्या व्यक्तीने तुम्हाला मदत केली ते आज तुमच्याकडे पाहिल्यानंतर त्यांचा अभिमानानं ऊर भरून येत असेल आणि तेवढंच तुम्ही प्रामाणिकपणाने आज सेवा देत आहेत. एक आदर्श शिक्षक म्हणून समाजापुढे एक आयडल तुम्ही आहात. आज शिक्षण दिनानिमित्त आज तुमचं या ठिकाणी लाख लाख आभार व्यक्त करतो. आवाज विवेकाचा स्टुडिओमध्ये आपण खास मुलाखत दिलात त्याबद्दल आपले आभारी आहे. धन्यवाद आहे. जय हिंद सर.